मुलांच्या आणि त्यांच्या सासूच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी लिहून 75 वर्षीय वृद्धाने गळफास घेऊन आयुष्याला पूर्ण विराम दिला. बसवेश्वर इरप्पा रासुरे, राहणार मंगळवार पेठ असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना सोमवारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी घडली. बसवेश्वर हे सोमवारी सकाळी राहत्या घरातील छताच्या लोखंडी अँगलला सुती दोरीच्या साह्याने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळले. ही घटना मयत बसवेश्वर यांच्या पत्नीने पाहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यांनी याची माहिती नातेवाईकांना दिली आणि त्यांनी पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच जोडभावीपेठ पोलीस ठाणे हद्दीतील हवालदार NB Bhogshetty यांनी घटनास्थळी जाऊन नातेवाईकांच्या मदतीनं त्यांना खाली उतरवले. त्यांना उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. मृत बसवेश्वर यांच्याजवळ एक चिठ्ठी सापडली असून त्यात तिघांची नावे आहेत. तिघात दोन मुलांची नावे आहेत. याबाबत पोलिसांकडून तपास सुरू असून चौकशीअंती गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.